शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आला आहे नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आला खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की 15 जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की 15 जूनपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की 15 जूनपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. आणि जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते कुठंतरी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना समजा आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की 15 जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण महत्त्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की 15 जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती ही नक्की कशी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा इथं असा आहे की या सर्व परिस्थितीचा मग 15 जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग 15 जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रति बुशेलच्या आसपास दिसतोय. दुसरीकडे आपण बघितलं तर 1 जूनपासून अमेरिकेची सोयाबीन निर्यात ही चीनला मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, कारण या ठिकाणी 90 दिवसांसाठी त्यांच्यामध्ये असणारा जो टॅरिफ वार होता तो स्थगित करण्यात आला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर याच्यामुळे आपल्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 1 जून नंतर सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होताना दिसेल आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे आणि ही जी तेजी असणार आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाला 15 जूनपर्यंत $11 प्रतिबुशेलच्या वर घेऊन जाणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणाऱ्या या तेजीचा 100% देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला सपोर्ट होणार आहे. आणि दुसरीकडे बघायला गेलं तर 1 जून नंतर देशातील बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही संपुष्टात येणार आणि त्याचबरोबर 1 जून नंतर पेरणीयोग्य पाऊस सुरू झाला की त्या ठिकाणी बियाणासाठी खुल्या सोयाबीनची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते आणि या अनुकूल घटकांमुळे आपल्याला 1 जूनपासून सोयाबीनच्या दरात सुधारणा दिसते. आणि जो सध्या सोयाबीनचा बाजारभाव 4000 ते 4200च्या दरम्यान आहे, 100% सोयाबीनचा बाजारभाव हा जो आहे तो 15 जूनपर्यंत आपल्याला 4500च्या जवळपास पोहोचताना दिसू शकतो. मग इथं प्रश्न उद्भवतो विक्रीचा की आपण विक्री कशा पद्धतीने करायची. तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनचा भाव 15 जूनच्या आसपास 4500च्या आसपास आला की तिथं विक्री करा, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. पण जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळताना दिसू शकतो. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो आता या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर नियमित मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.